सर नमस्ते, नाव आणि पत्ता सांगा सर आपला.
नमस्ते. माझं नाव दिग्विजय मगदूम, राहणार बामणी, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा आहे का नाही?
कोल्हापूर जिल्हा.
आपण ही जी ककडी आहे सर, ककडीची व्हरायटी कोणती हो?
ही कोल्हापुरी काकडी आहे.
कोल्हापूर ककडी.
कोल्हापूर काकडी.
किती दिवसाचा प्लॉट आहे सर आपला?
35 दिवसाचा प्लॉट आहे.
35 दिवसाचा प्लॉट आहे.
होय.
तर आपण शिलाजीत ट्रीटमेंटचा यात वापर केला आहे की नाही?
होय.
शिलाजीत ट्रीटमेंट आपली वापरली कशी जरा सांगा सर.
लीप चार्जर फ्रूट चार्जरमध्ये 2 दिवस भिजत घातलं आणि त्यानंतर स्प्रे घेतला.
हां, बर बर. किती दिवसानंतर किती तास भिजत घातली सर?
स्प्रे 48 तास भिजत घातलं आणि त्यानंतर मग स्प्रे घेतला.
भिजत घातली. बर, हां, बर, हां,
एक स्प्रे घेतला याला. त्यानंतर पूर्ण पानाची पूर्ण म्हणजे पूर्ण रुंदी म्हणा, काळोखी म्हणा, सगळं चेंज झाले.
बर. फुटवे जर बघायला गेलो साहेब, फुटवे अगदी अवघ आहे, बांधायला सुद्धा तुम्हाला सापडत नाहीत.
होय होय, प्रचंड फुटले. होय होय होय,
हे स्प्रे मारल्यानंतर किती दिवसात बदल जाणवला?
लगेच मग 2 दिवसात म्हणजे पूर्ण सगळं चेंज झाले.
झाले.
होय
असं सर काय मागच्या विजिटला झालं ना, मग आठवडा झाला असेल ना आपण तेव्हा आम्ही सांगितलं होतं फक्त याचा प्रयोग करा म्हणून.
होय, आठवडा आठवडा.
बर.
होय.
आणि तो प्रयोग जो आपण केला,
तेव्हा ट्रीटमेंट दिली होती नाही, तेव्हा एवढी ग्रोथ मी नव्हतं, तेव्हा बांधलं मी नव्हतं, बांधून
हां,
8 दिवसात, ह्या 8 दिवसात बरोबर 40% ग्रोथ झाले या प्लॉटची.
घ्या म्हणलो आणि पुढच्या विजिटला 8 दिवस
किती?
8 दिवसात 40% फक्त इन्स्टंट आणि हे जे
40%.
तिसऱ्याची ट्रीटमेंट, दोन ट्रीटमेंट केल्या
शिलाजी ट्रीटमेंट.
हे दोन स्टेटमेंट केल्या आणि त्यात दुसरा बरोबर बेसोलच बरोबर त्या पिरियडमध्ये झाला,
होय, 2 बरोबर 30% त्या पिरियडमध्ये झाला सगळं बरोबर
पिरियडमध्ये, मग सगळे कॉम्बिनेशन
म्हणजे जुळून आला, अगदी वातावरण सगळं जुळून आलं आणि त्यात सगळं अगदी रिझल्ट सगळे जबरदस्त.
कॉम्बिनेशन सगळं जुळून. होय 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 होय,
म्हणजे Shilajit treatment is best treatment.
Best treatment.
Okay. ह्याला सेटिंग किती झालेलं आहे हो?
होय, भरपूर सेटिंग झाले.
हे नाही, हे एकाच ठिकाणी आपल्याला 4 दिसतात आहे की नाही?
होय होय
आणि वर जर बघायला गेलो फुलकळ्यांची संख्या पण तेवढीच आहे आणि विस्तार पण भरपूर झालेला आहे है की नाही?
होय होय होय,
35 दिवसात साहेब एवढा विस्तार होऊ शकतो का हो?
नाही एवढा विस्तार नाही नाही.
नाही होत आहे की नाही? आता ह्याचा तोडा कधी केला हो सर?
सकाळीच केला थोडा.
सकाळी. किती वाजता तोडा केलाय?
सकाळी केला, 10 वाजता थोडा केला.
10 वाजता तोडा केलाय.
होय.
मग ही ककडी का तोडली नाही आपण?
ही नाही, ही साईज एवढीशी लहान साईज राखलेली ही
म्हणजे ही सकाळी ककडी लहान मोठी लहान होती, म्हणजे सकाळी किती वाजता तोडला म्हणला सर?
लहान लहान होती, ही लहान होती काकडी. 10 वाजता तोडले.
आता किती वाजले?
आता 3:30.
3.5
3:30 वाजले काय?
होय
म्हणजे किती तास झाले हो?
5 5 5 5.
5.5 तास झाले.
5 ते 5.5 तासात काय झाली साईज?
होय, साईज पूर्ण चेंज झाली.
आधी केवढी होती सकाळी साईज?
ही काकडी साईज अशी होती.
एवढी लहान होती, त्यात एवढी झाली.
होय, लहान होती. ही आता एवढी झाली.
आणि ती केवढी होती आहे का नाही?
ती एकदम त्याच्यापेक्षा लहान होती. होय,
एका एका पाना म्हणजे ह्याच्यात देतात सर, आज पण किती सेटिंग होत होते हो आपल्याकडे?
एक आड एक व्हायचं सेटिंग, एक आड एक व्हायचं, असं कंटिन्यू नाही ही.
एक आड एक होत होतं. आता इथं बघायला गेलं साहेब, बघा एका ठिकाणी दोन दोन सेटिंग झालेलं आहे का नाही?
होय, दोन दोन सेटिंग आहेत. होय, नाही नाही नाही, हे आपण हे कधी बघायला सुद्धा नाही.
असं कधी झालेलं बघितलं होतं का साहेब? बघायला तर कधी मिळालं का? ही तर तुम्हाला प्रत्यक्षात अनुभवायला मिळायला लागले.
होय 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 होय, हे SCT वैदिकमुळेच.
कसं काय बरं?
सगळं प्रोडक्ट एकदम खतरनाक आहे आणि प्रत्येकाला जबरदस्त रिझल्ट आहे, जबरदस्त रिझल्ट, प्रचंड पोषण मिळते पिकाला.
बर, जबरदस्त बर बर.
मी आता पहिल्यांदा भेसळ दिला, लागणीच्या वेळी RNPH आणि कृषी अमृत भेसळ दिला, त्यानंतर परत 30व्या दिवशी परत भेसळ दिला.
सांगायचं कधी वेळी? हां हां बर. ही 3 फूट अंतर आहे.
हा, 3 3 बाय 5, 3 बाय 5 वर लावलं.
3 बाय 3 बाय 5 वर लावले. अगोदर ज्यावेळेस तुम्ही आपण सर शेत काकडी करतो त्याला अंतर किती असायचं?
हां, 2.5 फूट असत, 2.5 फूट.
2.5 फूट असायचं. ह्या वर्षी अर्धा फूट वाढवले.
होय.
काय वाटतंय आता ह्याचा 35 दिवसातला जर विस्तार बघायला गेलो सर आपल्या प्लॉटमधला, तर काय वाटतंय आपल्याला, हे अंतर पुरेसं आहे का?
हां हां, नाही, अजून एक फूटभर तरी वाढवायला लागत, कारण की आता याचा फुटवा जोरात झाला आणि आता धागच नाहीत गुंडाळायला, धागच संपले.
ही जी दोरी आपण जी लावलेली आहेत,
हे आता हे पुंजा बाहेर निघाल्यानंतर हे आता 6-7 जे निघले हे आता इथं, हां,
हां हां, हे आता ही जी फुटवे जर बघायला गेली आहे का नाही, फुटवे पण भरपूर आहेत.
आता हे एवढं हे इथं आता एवढा पुंजका नाही, इथं वर ढकलायचा कशात,
म्हणजे लावायला दोऱ्या जागा शिल्लक नाही, एवढा म्हणजे विस्तार व्हायला लागलाय.
शिल्लकच नाही, जागा शिल्लक आहे. हो, विस्तार झाला. फवारणी म्हणजे एक दिवस आडान किंवा 2 दिवसात एकदा घ्यायची काही गरज नाही.
नाही, अगोदर कसे घेत होता सर?
नाही, आम्ही अगोदरी 2 दिवसात एकदा, एक दिवस आडान कंटिन्यू फवारणी चालू असायची.
कशाच्या काय समस्या यायच्या तुम्हाला?
समस्या म्हणजे काय ना काय समस्या असायचीच.
म्हणजे मुख्य समस्या काय आहे?
मुख्य समस्या म्हणजे पहिल्यांदा आता ही वेलवर्गीय पीक आहे, दावणी भरल्या तर फिक्स, मोसम कुठलाही असू दे, 4 दिवस धुकं जर पडलं तर संपलं, दावणी भरल्या कंटिन्यू चालू.
हां बर, हां बर,
म्हणजे लावल्यापासून तर आतापासून सगळं थंडीतच गावलाय.
हां
थंडीतच गाव.
थंडीत असून सुद्धा याची एवढी ग्रोथ जोरात आहे.
हां,
आता आज ऊन पडलं असं मला वाटतं, या
आहे की नाही?
कडक.
महिन्याभर एवढं ऊन कडक, आज ऊन ऊन
अखंड ह्या 4 महिन्यात आज टेम्परेचर वाढले
कडक, होय.
कडक
आहे की नाही?
होय होय
कडक ऊन आहे.
म्हणजे उन्हाळ्याची सुरुवात आज झाली म्हणायला काय हरकत
होय.
आणि एवढ्या थंडीत
नाही.
आता सकाळी सुद्धा हे जवळजवळ 9-9:30 पर्यंत पूर्ण पाणी वरली होती ती पूर्ण
जाऊ. आणि सर ह्याचं वैशिष्ट्य,
पानं वल्ले असतात,
पूर्ण. ह्याला जर धक्का लागला तर
हो सर,
हां, पाणी पडते त्याच्यावरनं.
हे पूर्ण असं हे असते, होय, पाणी पडते पूर्ण पूर्ण दैवारात पूर्ण सगळं चिपचिसले की नाही, हे पिसपिसलं की दावण्या भुरी चालू झाला, वेलवर गेला 100%.
म्हणजे दैवारात काय होते साहेब? हां हां, चालू झाला. आता किती दिवस झाला ह्याला आता जाऊन?
आता ही कंटिन्यू लावलेल्या दिवसापासून चालूच आहे.
कंटिन्यू कसं सुरूच आहे, म्हणजे महिनाभर सुरू आहे ते.
मग ह्या जर बघायला गेलो सर, एक तर पानं कुठं करपलेलं आहे का हो?
एकही नाही, दावण्यापूर्वीचा काही विषयच नाही,
नाही, करपल्याचा विषय नाही सर, दावण्या म्हणजे एवढा प्रचंड प्रत्येक पाण्याचा स्पॉट असणारच, कारण एवढं धुकं पडलं का ना डावणा आलं, दावण्या भुरी आला स्पॉट.
हां, आज हां यायलाच पाहिजे होता,
यायलाच पाहिजे, भुर्री तरी यायलाच पाहिजे, पाठीमागे धरायलाच पाहिजे,
पण आता एवढा प्लॉट फ्रेश आहे आणि एवढं सेटिंग
धरायलाच पाहिजे होता,
वर नाही धरलं तर किमान खाल्ल्या पाण्याला तरी धरायलाच पाहिजे, एकाही पानावर
धरायलाच पाहिजे होता. एका तर पानावर कुठले स्पॉट आहे का हो सर?
आणि एवढ्या धुकं पडलं तर मिडकूस 100% होते आणि फुलगड ड्रॉप म्हणजे सेटिंग हलतंय, म्हणजे हे होतं,
हां,
ड्रॉपिंग होते.
ड्रॉप होते. पण आता यांचं बंचेसमध्ये सेटिंग झालं.
आता प्लॉट एवढं अगदी तेल लावले का चमकती.
पूर्ण काळपट.
कुठलं तेल लावले याला?
होय होय, चला. <laughs>
SCT वैदिक.
हां हां,
वैदिकचं तेल लावलं याला.
लावले.
म्हणजे तेल लावले की चमकते का नाही?
होय होय होय, ते लावल्यागत समज.
म्हणजे आज तोडा केला नाही सर आपण?
होय.
किती गुंठ क्षेत्र आहे आपले?
हे 10 गुंठा आहे.
10 गुंठ क्षेत्र आहे.
होय.
किती माल निघाला सर पहिल्या तोड्याला?
27 किलो निघाला पहिल्या सोड्याला 27 किलो.
27 किलो.
होय.
हे जर 1 एकर असेल तर किती निघाला असतो?
एक एकरात फक्त 100 किलो निघाला.
100 किलो.
7 चौक 28.
होय.
पहिल्या तोड्याला एवढा आज पण कधी ककड निघालते
होय.
नाही नाही नाही, शक्य नाही.
का हो?
4-5 किलो ठीक आहे, पण 4-5 किलो ठीक आहे, ठीक आहे.
हां, ठीक आहे. आणि तोडूनच्या तोडून एवढा माल शिल्लक आहे आणि सर आता जरी तोडला तर अजून 27 किलो निघणार आहे.
होय, शिल्लक राहिला. होय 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 होय, निघणार की.
निघणार.
म्हणजे दिवसात 2 टाइम तोडी करावे
लागणार असं वाटते.
वाटते का नाही?
वाटते. आता ह्या काकडीकडे बघितल्यानंतर तसंच वाटायलंय.
म्हणजे 5 तासात जर एवढी साईज होत असेल सर, एवढा विलक्षण बदल होत असेल तर अजून दिवस मावळायला सर किती किती वेळ अवकाश आहे?
होय होय. 3 तास आहे.
3 तास आहे.
3 तास.
3 तास आहे अजून. 3 तास वाढवणार ते.
म्हणजे 3 तासात अजून काय साईज होईल याची?
होय, 3 तासात भरपूर होणार.
ही जर संध्याकाळी काकड नाही तोडली तर उद्या बदल्यात जाणार.
होय, बदल्यात जाणार, मोठी होणार काकडी.
खरं आहे खोटं आहे?
आणि आजची रात्र आणि
होय होय, खरं होणार.
आजची रात्र
आजची रात्र आहे.
पूर्ण फुल.
जर ठेवली ही
ठीक,
होय,
तर 100% बदल्यात.
100% जाणार.
बदल्यात जाणार.
एवढं कसं काय बदल होते सर?
उद्या सकाळी 9 वाजेपर्यंत.
एवढे कसं काय पोषण आहे काय?
नाही, ताकदच तेवढी आहे, जबरदस्त ताकद आहे.
बर,
जर हे जर प्रॉपर जर भेसळ वगैरे व्यवस्थित जर दिलं आणि लक्षपूर्वक जर सगळं केलं तर हे खतरनाक काम आहे.
हां हां, चांगलं नाही, खतरनाक खतरनाक आहे.
खतरनाक नाही, खरंच खतरनाक काम आहे, खतरनाक काम आहे.
हो साहेब,
बर, हां,
काय विशेष केलं?
आम्हाला दावण्यासाठी मी वेगळा ह्याला काही स्प्रे घेतलाच नाही. 5 स्प्रे घेतल्यात फक्त 35 दिवसात.
नाही. किती दिवसात? 35 दिवसात 5 स्प्रे.
5, होय, 5 ते 6 स्प्रे झाले असतील जास्तीत जास्त.
अतिशय. म्हणजे आम्ही आलो एवढं सगळे 5-6 जण आलो, तुम्हाला भेलाय काय आम्हाला?
नाही नाही नाही, भ्यायचा काही संबंध नाही. आणि ज्यावेळी याला इन्स्टंट चार्जरची फवारणी झाली ते ह्याचं सगळं पूर्ण रूपच बदललं, पूर्ण पूर्ण रूप बदललं.
हां हां, इन्स्टंट चॅनलची फवारणी दिली आणि त्याचं चित्रच बदललं.
होय, चित्रच पूर्ण बदललं पूर्ण.
बर, असं काय बदल झाला त्यात?
आता आज किती चौथा दिवस आहे.
बर,
ही मिडी मला ह्या साईजची दिसत होती.
कुठली? बर, ही हां दिसत होती.
ज्या दिवशी मी फवारणी घेतली त्या दिवशी ह्या साईजची मिडी होती.
हां, बर,
हां, आणि आज मला वाटते चौथा दिवस आहे, आज तीच मिडी ह्या साईजवर गेल्या.
म्हणजे एवढा बदल, एवढं स्पीड आहे त्यात.
होय होय, एवढं स्पीड आहे.
इन्स्टंट,
इन्स्टंट म्हणजे इन्स्टंट.
एनर्जी लगेच
त्याचं नावच तसलं आहे, इन्स्टंट.
होय होय, इन्स्टंट आणि एनर्जी आणि मिल्क चार्जर दूध सगळेच बदलून टाकते.
हां, <laughs> म्हणजे काय होता असतो तो काय
<laughs> झाला,
झाला.
झाला असतो तो, आहे का नाही?
होय, सगळं बदलून टाकते.
म्हणजे चित्र बदलायचं असेल तर SCT वैदिक शिवाय पर्याय आहे का नाही?
होय होय, पर्याय नाही, पर्याय नाही, पर्याय नाही.
बर,
आणि जे वॉटर सोल्युबलचा जो खर्च आहे किंवा त्याला जे ते दिल्यानंतर ज्या काही पुढच्या समस्या येतात ह्याचं त्याला काय टेन्शन काय घ्यायची गरज नाही, काय काय गरज नाही, काही गरज नाही.
हम्म हम्म, गरजच नाही. बर,
बेसल डोस 30 दिवसाला भरणे आणि हे क्रॉप फ्लावर सेटिंग असेल हे सगळं आपलं भिजत घालून 48 तास 4 दिवसातनं 4 दिवसातनं सोडत राहणे.
हम्म, म्हणजे 35 दिवसात दुसरा बेसल डोस देऊन 6 दिवस झाले.
होय होय.
दुसरा बेसल डोस दिल्यानंतर काय बदल जाणवला आपल्याला?
बदल म्हणजे अचानकच फुटव्याची संख्या वाढली आहे.
वाढल्या.
एकदम जोरात वाढल्या फुटव्याची संख्या.
तुम्ही मगाशी म्हणाला की बांधून पुढे गेलं नाही तो पण लगेच दुसऱ्या दिवशी लगेच बांधायला येते.
होय होय होय. आता हे 3 दिवस झालं सगळं चढवून, परत होतं ते चालेल.
हे सगळं 3 दिवसापूर्वी चढवलेलं आहे.
होय, चढव, हे सगळं चढवलंय.
मागच्या आम्ही मागच्या विजिटला आलतो तेव्हा हे नव्हतं, म्हणजे वेल एवढं सुटलं नव्हतं.
हां.
आता मला ते 5 दिवस झाले ना, दुसरी विजिट
5 दिवस झालं हे नेऊन.
बर
5 दिवसाची ह्यासनी सुद्धा माहिती आहे बघा, मिडच दिसत नव्हतं, बारीक मिड दिसत होतं.
एकदम बारीक होतं.
आणि
तर आता
बर बर.
त्यावेळी आम्ही काय म्हणलं, हे 10 दिवसात चालू होईल असा एक आमचा अंदाज होता.
फक्त सगळं भरले पात
तोडा चालू होईल.
थोडा
हा 10 दिवसात, तर ते 5व्या दिवशीच तुटले.
हां. म्हणजे दुसरा बेसल डोस RNPH यांनी कृषी अमृतचा दिला, लगेच तोडा किती चालू झाला.
होय, लगेच चालू, 5 दिवसात म्हणजे लगेच चालूच झाला, चालू झाला.
एवढे इन्स्टंट रिझल्ट आहे त्याचे.
होय होय होय.
बर.
आणि एकच फवारणी घेतली तिने जाता आता सांगितलं, म्हणजे इन्स्टंट चार्जर आता द्या, ह्याला गरज आहे,
हां
जाताना म्हणले इन्स्टंट आणि एनर्जी एक स्प्रे करा.
हां.
एक स्प्रे करा, एकच स्प्रे.
बर. मिल्की चार्जर दूध त्यात वापरलं.
हो वापरले.
होय, मिल्की चार्जर वापर.
तो स्प्रे दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसात बदल जाणवला हो?
तिसरी दिवशी म्हणजे काकडी तुटली.
तुटली.
होय होय.
म्हणजे जी काकडी 10व्या दिवसात तुटणार होती ती तिसऱ्या दिवसात तुटली.
हां, ती तिसऱ्या दिवशी तुटली.
किती दिवस वाचले हो साहेब?
6-7 दिवस वाटले.
वाचले. म्हणजे आपला प्लॉट किती दिवस पुढे जाईल असं वाटते तुम्हाला?
हे आता असं वाटतंय की 2-2.5 महिने तरी आरामशीर तुटेल.
हे की नाही?
होय, कारण की अजून ह्याला ह्याच्यावर काय रोगच यायला नाही.
अगोदर बर.
रोग यायला नाही तर काय विषयच नाही. म्हणजे हे जोपर्यंत रोग येणार नाही तोपर्यंत हे चालूच राहील, चालूच राहील असं वाटतं.
रोग आला नाही तर ते चालूच राहणार आहे. म्हणजे तुम्ही बास बास म्हणायची वेळ येणार आहे, है की नाही?
होय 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 होय.
अगोदर आपण जे ककडी करत असत, केमिकल शेती करतात, आहे की नाही?
हां हां.
तुम्ही मगाशी सांगितलं एका सरला किती केमिकल वापरत होता हो साहेब
तसं म्हणजे जवळजवळ 10 गुंठ्याला 200 ते 225 किलो लागवड आम्ही घालायचो केमिकलची,
केमिकलची? बर
बेसलोसला किलो
भेसळ डोस.
बर.
आणि वॉटर सोल्युबल काय एक दिवस आडान 10 गुंठ्याला 2.5 किलो 3 किलो ह्याप्रमाणे वापरायचो.
बर. मग उत्पादन भयानक येत असेल नाही साहेब तुमचं?
उत्पादन असं फारसं काय नाही, पण खर्च भरपूर यायचा.
बर.
खर्च भरपूर म्हणजे आता मागच्या वेळी माझं पूर्ण क्षेत्र मी ज्यावेळी लावलं त्यावेळी माझं जवळजवळ 1 एकरात माझं झालं 6.5 लाख रुपये.
हां हां.
मात्र 3.5 लाख रुपये रासायनिकचा आणि बाकी सगळा खर्चच होता.
निम्मा खर्च गेला.
50% खर्चच गेला.
होय.
बर. फवारणी त्यावेळेला किती दिवसाला देत होता?
आणि तिथून पुढं 2 दिवसात एकदा देतो प्रॉपर प्रॉपर 2 दिवसात
देत होता. म्हणजे एक दिवस आड तोडा करायचा आणि 2 दिवस आड फवारण्या मारायच्या.
फवारणी घ्यायची. कधी कधी आता समजा वातावरण चेंज झालं तर रोज बी घ्यायला लागायची.
हां. फवारण्या.
होय, पाऊस पडायला लागला, दावण्यापूर्वी जर प्लॉटमध्ये असला रोज फवारणी घ्यायची.
बर. हां
आणि एक एक फवारणी चांगलं 10 गुंठ्याला 1200 1300 1500 एक केमिकल असायचं, त्या
हां. बर. म्हणजे ककडी विकून आलं, मार्केटला जाऊन आलं की आता औषध सगळी खरं खोटं आहे?
घेऊन जायचं. होय, कराय की.
खरं आहे ना?
होय होय, कराय.
बर. मग आता
आता नाही, आता ते काय पैसे घेऊन यायचे, आता काय अडचण नाही.
आता ककडी घालायची आणि पैसे घेऊन यायचे, आहे ना? म्हणजे इनकमिंग जास्त झाले आणि आउट गोईंग कमी झाले.
कमी झाले, कमी झाले. खर्च प्रचंड कमी आहे, रासायनिकपेक्षा प्रचंड कमी आहे.
कमी आहे बरीच.
आपला
खर्चाच्या बाबतीत म्हटलं तर जवळजवळ 40% तरी आरामशीर आत्ताच म्हणजे बचत आहे. म्हणजे इथंपर्यंत प्लॉट आम्हाला पिकवायला रासायनिकला तर 40% पैसे आत्ताच राहिलेत, शिल्लक राहिलेत.
35 दिवसातला अनुभव. हां, शिल्लक राहिल्यात.
म्हणजे एवढा एवढा खर्च करायला लागायचा
शेतकऱ्याला बरेच शेतकरी म्हणते साहेब की शेती परवडतच नाही.
नाही. शेती रासायनिकवर खरंच परवडत नाही. आता मी जवळजवळ 6 वर्ष झाली रासायनिकच करतोय, तर ते आमचं ताळतंत्र लावायला गेले म्हणजे एवढं प्रचंड पैसे मिळवून शिल्लक काहीच राहायचं नाही, शिल्लक काही राहायचं नाही.
बर. हां हां. लाखातनं पैसे मिळवून शेवटी चिरीमिरीचा विचार करावा लागत होता. बर.
होय, पण आत्ता तसं वाटत नाही.
हां
म्हणजे आता जो खर्च झाला आहे ते मला वाटतं एक 8 दिवसातच निघून जाईल मला असं वाटतंय.
हां. <laughs> बर.
म्हणजे 8 दिवसात बाबा तो खर्च
एका तोड्यात.
म्हणजे पहिल्या चार चार तोड्या, 4-5 तोड्यात सगळे पैसे, म्हणजे
निघून जाईल. हां, 8 दिवसात हे सगळाच खर्च निघून जाईल.
बाकीचे 25 दिवस आठवड्यात.
तारकाठी सकट, तारकाठी सकट म्हणताय का?
<laughs> नाही, जेवढा आता ह्याला SCT वैदिकचा खर्च आलाय ते एक 6-7 दिवसात जाईल.
हां हां.
तार काठी सगळं सगळं 15 दिवसात निघून जाईल, पूर्णच क्लिअर राहणार ते सगळं.
बर. आणि तिथनं पुढची 2 महिने नेट प्रॉफिटमध्ये राहणार.
होय, नेट प्रॉफिटमध्ये राहणार.
बर बर.
एक महिना गावला तरी भरपूर झाला.
एक महिना राहिला तर भरपूर आहे.
एक महिना घालत भरपूर भरपूर
रेट काय लागवला सर आज?
आत्ता आज ही काकडी 50 रुपयाने किलो जाग्यावर व्यापाऱ्यांनी घेतो म्हणून सांगितलं.
इथनं जागेवर नेल्या, मार्केटला जायची गरज.
होय होय, जा. नाही नाही, मार्केटला जायची काही गरज नाही.
बरं. व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया काय आहे साहेब आज काकडी तो?
नाही हो, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया अशी आहे की मला जेवढं लागेल तेवढा मी पहिला भरतो आणि मग दुसऱ्याला बोलू. आता आमचं कसं आहे, आम्ही रासायनिक करतोय, आमच्याकडे 7-8 व्यापारी आहेत.
हां.
तर आता त्यांनी सांगितलं की बाबा पहिल्यांदा मी भरणार मग बाकीचे.
बर. माझं पोट भरल्याशिवाय दुसऱ्याला
म्हणजे कॉम्पिटिशन आहे.
<laughs> नाही, आणि ह्याच्या आधी न्या न्या म्हणून पाठ लागायची, पाळी यायची.
वाढायचं नाही. 5-6 व्यापाऱ्यांचे मी नंबर का ठेवले ते माहिती आहे का? आणि ते हेनं नाही नेलं तर दुसऱ्याला कुठलं तर
त्यानं नाही नेलं दुसऱ्याला.
होय होय, द्यायला पाहिजे.
द्यायला यावं. कारण आज ह्या वेळेला काय वेळेला लागले, पहिलाच व्यापारी म्हणतोय माझं पोट भरल्याशिवाय दुसऱ्याला द्यायचं नाही.
नाही नाही, मला पाहिजे, दुसऱ्याला नाही, दुसऱ्याला नाही.
म्हणजे असं कधी झालं होतं का साहेब?
होय, नाही असं कधी नाही व्हायला, असं कधी व्हायला नाही.
हां
त्यांची सुद्धा अशी प्रतिक्रिया आहे की आता ज्यावेळी ही काकडी ज्यावेळी बाजारात घेतली, म्हणजे मागच्या वेळी माझा प्लॉट होता तिची ज्यावेळी काकडी घेतली तर ते प्लॉट थांबल्यानंतर सुद्धा मला व्यापाऱ्यांनी जबरदस्ती काकडी करायला लावली आहे.
हां. बर
ही मी दोडका लावणार होतो, तिने सांगितली काकडीच कर, तुझं दर काय असेल ते आम्ही नेतो, पण काकडीच कर.
बर बर
कारण की ती चव त्या पद्धतीने झाली. आता आमची आई बाजारात बसते, तिला सुद्धा अजून आता 1 महिना झाला विचारतात की तू काकडी कधी येणार, काकडी कधी येणार तुमची.
बर. हां. बर. म्हणजे तुम्ही हात विक्री बी करताय आणि होलसेल पण?
होय, हात विक्री थोडी, हात विक्री थोडी करतोय, पण जास्तीत जास्त आम्ही म्हणजे व्यापाऱ्यांना
हां. बर. व्यापाऱ्यांना म्हणजे व्यापाऱ्यांना सुद्धा कळालं की बाबा हे 100% वैदिक आहे, हे चवीमध्ये बदल आहे, किपिंग क्वालिटीमध्ये.
100% 100. होय, 100. होय.
अशी काकडी.
आता समजा 2 दिवस काकडी ठेवली तर पुढनं आणि पाठीमागनं अशी पिवळी पडत यायची.
हां. बर.
आता इकडनं आणि इकडनं अशी पिवळी पडत यायची.
हां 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 हां.
हे तसं काय नाही, हे समजा असं 3-4 दिवस जर राहिलं तर हा असं दगडागत राहते.
काय सांगता, दगडागत?
होय, दगडागत हार्ड राहते, अजिबात मऊ पडत नाही.
बर. एखादी ककडी काढून बघा बरं जरा, मोडून दाखवा बरं साहेब काय बदल त्यात.
आणि त्याचं घर बघा, कट्ट वाटत, कट्ट वाटत.
कटाक काट दिशी.
<laughs> होय.
त्याचा गर बघा साहेब. हा किती क्रंच आहे हो.
होय.
आणि एवढी मोठी ककडी आहे, ककडी उंचीला जरा दाखवा बरं, असं जोडून बघा बरं किती उंच झाली ककडी.
पोकाळ नाही जरासा, एवढी
एवढे
हो काय ककडी निबर झाली का हो?
मोठी आहे तर पोकाळ झाली नाही,
नाही नाही बरोबर याला.
जरा बघा बरं आत बी दाखवा. एवढी लांबडी ककडी असून किती कवळे वात,
पोकाळ नाही, भरीव आहे एकदम.
होय.
कवळे आहे का नाही आत?
होय, कवळे बी आत्ता
कवळी पण आहे. हां
कवळे अजून
आत्ता अजून बी दुधाळलेला आहे.
है की नाही?
होय.
म्हणजे ही जर आपण सर केमिकलवरची ककडी राहिली असती तर आतनं काय झालं असतं?
नाही, पूर्ण हे झालं असतं, आता बी
मगच झाले
बी तयार झालं असतं.
बी तयार झालं असतं, बी तयार झालं.
आणि ती ककडी मार्केटला चालते का हो? किलो वजनावर कोण घेते का त्याला?
नाही नाही चालत कोणी नाही, वजना कोणी नाही.
खंडितच द्यावं लागते है की नाही?
होय, खंडितच द्यायला. ते बी जर समजा 40 रुपये दर असलं तर 10 रुपयाने किलो द्यायला पाहिजे.
हा म्हणजे आता ही कशी जाणार हो?
होय. ही नाही, ही तुम्ही ठोकून वजन करून विकायचं काय म्हणजे गरज नाही काय छाती ठोकून.
हा छाती टोकून. बर
मी ही काय तपणार कोण नाही, घेणारच.
नाही ना, घेणारच एवढी जरी.
पण ती चवच त्या पद्धतीची आहे, ती रासायनिकला नाही चव अजिबात नाही.
हां नाही ना, बर.
आणि हे कलर जे आता हाय, हे आता हे कोल्हापूर काकडीला असा कलर येतच नाही, कधीच येत नाही.
हां कधीच येत नाही. बरं, ह्या वर्षी येण्याचं कारण काय?
मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगला कलर आला.
बर,
मागच्या वर्षी थोडासा काळपट कमी होता, ह्या वर्षी जास्तच काळा आहे.
हां
आणि उलट मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी वातावरण बाद आहे.
मागच्या वर्षी तुम्ही इन्स्टंट चार्जरचा वापर केला नव्हता साहेब?
मागच्या वर्षी नाही केलेला.
इन्स्टंट चार्जर नव्हतंच.
नाही.
बर, टेस्ट कशी वाटते?
एक नंबर.
हां तुम्ही मोठी ककडी खाल्ल्या असं वाटतंय का?
हा.
जाणवतंय का असं मोठी ककडी खाल्ल्याची?
नाही नाही, एक नंबर टेस्ट.
हां
पापड खाल्ल्यागत वाटायला लागले.
हां
पापड खाल्ल्यागत वाटायला लागले.
आणि गोड पण आहे
पापड खाल्ले लागाले.
अजय लय खाली.
बर, गोड आहे,
आणि गोड आहे.
पण चवीला एक नंबर आहे,
एक
चवीला एक नंबर.
चवीला एक नंबर.
नंबर चवीला.
सिटीमध्ये इकडे वळाला कसं सर?
फक्त फवारणीच्या तापानं, जे 6 वर्षात ज्या फवारण्या घेतल्या त्या त्या फवारणीचा प्रचंड त्रास व्हायचा, त्या त्रासामुळे हे केले.
बर बर. राम सर काय म्हणतात माहिती आहे का साहेब, ज्यावेळेला आपण पिकाला फवारणी मारणार आहे ते आपल्या चेहऱ्यावर स्वतःच्या अंगावर मारून घ्या, जे आपल्याला सहन झालं तर त्या झाडाला मारा म्हणतात का नाही राम सर?
<laughs> बरोबर आहे. होय होय म्हणते.
राम सरांचे व्हिडिओ कधी बघितले का नाही सर?
होय बघितले.
मग आपल्याला जर सहन होत नसेल तर त्या झाडाला कशा सहन होत असतील आणि त्या खाणाऱ्याला कशा सहन होत असतील?
होय होय. नाही, तो विचार आम्ही झाडाचा कधीच केला नाही. आम्ही विचार केला, मी स्वतःचा विचार केला, कशी तरी खाऊ द्या म्हटलं, काहीतरी करू द्या, पण स्वतःचा विचार केला, मला पैसे मिळतात म्हटलं, आपण आपल्याला त्रास होता कामा नये म्हणून केलं.
पण मला पैसे मिळू द्या. हां हां
पण केल्यानंतर समजते की नेमकं काय करायला पाहिजे होतं आम्ही, म्हणजे ह्याचा कसा विचार करायला पाहिजे, ह्याला काय पाहिजे काय नाही.
त्याला संवेदना आहेत, त्याला सुद्धा जीव आहे, ते सुद्धा कोणता माणूसच खाणार आहे.
हां हां खाणार आहे, हे कधी विचार केला नव्हता. ते व्हिडिओ बघितल्यानंतर विचार केला की असं काहीतरी केलं पाहिजे.
मग आता कसं काय विचार करायला लागला? बर, एवढा प्रचार, एवढा डोक्यात प्रकाश पडला म्हणा, म्हणजे आपण काहीतरी मिळवले.
प्रकाश पडला, प्रकाश पडला. नाही नाही, 100% मिळून. म्हणजे ज्यावेळी आम्ही रासायनिक करायचो का नाही, त्यावेळी आमचा मला सुद्धा वाटायचं की ही भाजी आता घरात खायची का नाही खायची, वांगी तर लावल्यात, अटॅक जोरात झालाय, 4 फवारण्या तरी एकदम स्टँडर्ड घेतल्यात रोज, पूर्ण पेट्रोल पंपात झाडून काढले रान, आता हे वांग खायचं का नाही, तर आज ती काय आवश्यकता नाही.
बर. <laughs> हां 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 नाही नाही, म्हणजे विचार करायला लागेल.
मी स्वतः विकायचं तर सोडूनच द्या, त्यांचं काय होईल ते होईल, त्याचा कधी आम्ही विचारच केला नाही, आम्हाला काय पिकवल्याशी मतलब.
हां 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 हां
पण आज तसं वाटतंय की बाबा ते जरा चुकीचं केलं,
म्हणजे काहीतरी डोक्यात प्रकाश पडलाय आहे का नाही?
पडला पडला. होय होय,
नाही, ती ठेच लागून प्रकाश पडला.
पडलाय.
हा.
म्हणजे जोरात ठेच लागली.
म्हणजे हा जर प्रकाश सर साहेब प्रत्येक शेतकऱ्या डोक्यात पडला तर काय होईल वाटतंय तुम्हाला?
होय, म्हणजे पूर्णपणे सगळं बदलून जाईल.
हरित क्रांती होणार का नाही?
होय होय, खरी हरित क्रांती हीच होणार.
होणार का नाही?
होय होय,
SCT. तर आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
आवर्जून SCT वैदिक हे तंत्रज्ञान 100% सगळ्या पिकांना वापरावं.
वापरायला पाहिजे.
100%, 100% तरच शेतकरी टिकला जाईल.
बरं. हां,
चार पैसे त्याला शेतीतून मिळतील, होय, शिल्लक राहतील, नाहीतर काय राहणार नाही.
शिल्लक राहतील. हां, नाही.
इतकं चांगलं तंत्रज्ञान जे त्यांनी जे दिलं त्याबद्दल खरोखर माझ्यासारखा जर तरुण शेतकरी शेती करायचं म्हटलं तर ह्या टेक्नॉलॉजीशिवाय पर्याय नाही.
हां हां हां,
नाहीतर मग परत काय MIDC शिवाय पर्याय नाही, डबा घेणे आणि सुटणे.
कामाला जाणे, रोजगारी.
होय होय, त्याच्याशिवाय काय पर्याय नाही.
किती एकर क्षेत्र आहे सर आपल्या इथं आता?
माझा आत्ता इथं 30 गुंठ आहे, 30 गुंठ आहे.
बरं, सगळं SCT वैदिकवर चालू केलं आहे आता आपलं वांग
होय, नाही काय, जवळजवळ 6 वर्ष मी रासायनिक केलं.
किती? बरं. हां
त्यानंतर मग मी व्हिडिओ बघितलेत पहिल्यांदा.
हां
मग त्यानंतर म्हणलं आपण हे बघू 10 गुंठ्यावरती करून. मग मला चांगला रिझल्ट भेटल्यानंतर म्हणलं आता संपूर्ण हे मी ह्यावेळी 45 गुंठ आता SCT वैदिकवरच लावणार.
सगळं.
एप्रिलपर्यंत सगळं म्हणजे ठरलेलं आहे की बाबा मार्चमध्ये एखादा प्लॉट लावणार आणि एप्रिलमध्ये एखादा प्लॉट, असं टोटल 45 गुंठ लावणार आहे.
बरं, म्हणजे तुम्ही आता एका प्लॉटवर डेमो घेऊन सगळ्या प्लॉटवर आपली धाडस चालू केलेली आहे.
होय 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 होय, चालू केलं.
ओके. तर तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं मिळालं सर?
मग ह्या दोघा जणांचं भेटलं.
सर सर नमस्ते, तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
नमस्कार नमस्कार.
माझं नाव विजय आनंदराव कोईगडे, ऐश्वर्या ॲग्रो कुरुकली.
हां हां, मोबाईल नंबर सांगा सर.
9403465071.
ओके सर. सर आपलं मोबाईल नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
राजेंद्र पाटील, 9011548105, कागल कौलगे, भवानी ॲग्रो, कौलगे, तालुका कागल.
हां, शेतकरी माहिती केंद्र सर कुठं आहे आपलं? ओके. तर आपलं जर प्लॉट बघायला गेलो सर, एक आदर्श प्लॉट घेण्यासारखं आहे. कमी दिवसात विस्तार भरपूर आहे की नाही?
जय SCT वैदिक, जय श्रीराम.
जय श्री जय श्रीराम.